खरं तर ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सगळ्यात मोठा उत्सव हा ह्या निवडणुकीचा असतो आणि त्या उत्सवामध्ये आनंदित होऊनच निवडणुका झाल्या पाहिजे, कारण तो उत्साह म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. आणि त्याच माध्यमातून सर्व लोकांनी, म्हणजे मी तर 24-23 वर्षाच्या मुलांनी पण अर्ज भरले, हे खऱ्या अर्थाने लोकशाहीचं प्रतीक आहे. आणि ज्या पद्धतीने निवडणुकीचा प्रचार प्रसार झाला तो अगदी संविधानिक पद्धतीने झाला आणि मी खऱ्या अर्थाने सुजयदादाचे आभार मानतो, कारण त्यांनी आव्हान केलं होतं की हे लोकशाहीमध्ये कोण उभा राहील, काय राहील, त्यांनी बिंदास राहावं, लोकशाही पद्धतीने निवडणूक लढवली पाहिजे, असं त्यांचं जे वाक्य होतं. आणि त्यांना जे युवकांची क्रेज आहे त्या अनेक युवकांनी याच्यात फॉर्म भरले. ह्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या लोकशाहीमध्ये एक चांगल्या प्रकारची शिर्डी सारख्या ठिकाणी निवडणूक होत आहे. आणि माझ्यासारखा जो मुलगा आहे तो एक झोपडपट्टीत राहतो, एक गरीब मुलगा आहे, परंतु असं ऐकलं होतं की नेहमी श्रीमंतांनीच नगर अध्यक्षपद घ्यावा, नगरसेवक पद घ्यावा, परंतु माझ्यासारखा एक गरीब मुलगाने जे सातत्याने फुलावाल्यांचं, पेरूवाल्यांचं, फुटपाटवाल्यांचं, झोपडपट्टी धारकांचं आणि अनेक विविध कामगार क्षेत्रातील जे लोक आहेत त्यांचं अनेक संघर्ष करून मी जे विषय दादांच्या थ्रूने मार्ग लावलेला आहे आणि त्याचं फलित म्हणून आज मी एकदम सर्वसामान्य आहे, फाटका आहे, परंतु आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीमध्ये आज मी उभा आहे. खऱ्या अर्थाने ही लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये सर्व सर्व जे शिर्डीतील लोक आहेत त्या उत्साहाने खऱ्या अर्थाने त्यांनी मतदान केलं पाहिजे, कारण ह्या 9-10 वर्षानंतर ही जे निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने रंजत निर्माण झाली पाहिजे आणि ती ह्या जे नागरिक आहे, जे मतदार राजा आहे, ती जनता जनार्दन आहे, त्यांनी याच्यात एक चांगला संदेश दिला पाहिजे की शिर्डी सारख्या ठिकाणी आता जो चांगलं काम करल, जो चांगल्या पद्धतीने काम करल, जो जनहिताचं काम करल, कारण सरळ भाषा आहे की जो नगरसेवक असतो त्यांनी त्या वार्डचा असेल किंवा त्या शहराचा असेल, त्या शहराच्या चांगल्या पद्धतीनं विचार केला पाहिजे. परंतु आपण बघितलं की अनेक लोक आहे की त्या खुर्चीची हवा त्यांच्या अंगात ज्यावेळेस जाते तर त्यांना जनतेचा आवाजच कळत नाही आणि त्यांचा जनतेचा आवाज कळायला नाही मुळे ही जी प्रॉब्लेम आहे की जे आज आपण बघतोय का 80-20 चा जो फॉर्म्युला आहे की 80% लोक हे गोरगरीब जे आज एकत्र झाले आहे त्याचं ते फलित आहे.
म्हणून मला या सर्वांना जे जनता जनार्दन आहे त्यांना विनंती आहे का ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थाने आपल्याला त्रास दिलेला आहे, कारण आपण बघतो असे पण लोक सांगणारे आहे का, ए चल त्याचं काढ, हे मी केलंय, हे मी बंद करायला लावलेलं, असे म्हणणारे लोकांना आता ही वेळ आहे की त्याला घरी बसवण्याची वेळ आहे. आणि म्हणून ज्या लोकशाही पद्धतीने मी नगराध्यक्ष, माझी मिसेस पत्नी सौ अनिता सुरेश आरणे शिट्टी या चिन्हावर नगराध्यक्ष पदासाठी जी निवडणूक लढवली आहे, मला खात्री आहे की जे 80% जनता आहे, जी गोरगरीब जनता आहे, तिला जो जो त्रास झालेला आहे त्या त्रासामध्ये मी जे काही माझा खारीचा वाटा घेतलेला असेल त्या खारीच्या वाट्याचा मोबदला म्हणून ते नक्कीच माझ्या पदरात एक मत नगराध्यक्ष स्वाभिमानाला 1 ते जे 10 प्रभाग आहे त्या 10 प्रभागामधून एक मत स्वाभिमानाला नक्कीच देतील. व लक्ष्मीनगर या भागात नगराध्यक्ष आणि नगरसेवक अशा दोन्ही ठिकाणी माझी पत्नी उभी आहे, शिट्टी या चिन्हावर आहे आणि या दोन्ही ठिकाणी नक्कीच हे मायबाप मला मतदानी रूपी जे दान देईन त्याची परतफेड मी सभागृहामध्ये गेल्यानंतर त्यांच्या ज्या ज्या अडचणी आहे, कारण मी काम करत आलेलो आहे आणि नक्कीच यापेक्षा चांगलं काम करणार आहे आणि मला ज्यावेळेस अधिकार भेटेल त्यावेळेस नक्कीच या गोरगरीब जनतेला जो त्रास आहे तो एक कण सुद्धा होऊ देणार नाही, एवढं मी ह्या जनता जनार्दनाला नक्की आवर्जून सांगतो. आणि ही जी निवडणूक आहे ती खरं बाबांचाच आशीर्वाद आहे, कारण जे दिवाळीमध्ये जे मी पूर्ण शिर्डी शहरामध्ये पॉम्पलेट घेऊन एक सदिच्छा भेट दिली होती, त्याच्यानंतर पुन्हा मी जी सिस्टीम असते घराघरात जाऊन प्रचार करणे, कोणताही बोबाटा न करणे, ब्रेन वॉश करणे, हे काम मी प्रत्येक ठिकठिकाणी गेलो. अनेक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना, कारण ज्यांचा ज्यांचा अनेक लोकांमध्ये होल्ट आहे त्या लोकांशी मी भेटलो आणि जे जे लोक आहे, ज्या लोकांचे विचार हे गोरगरिबांसाठी गोरगरिबांकरता आहे, त्या लोकांना मी विनंती केली का तुम्हाला चांगलेच माणसं तिथं पाठवावं लागेल आणि त्या उद्देशाने त्या बिचाऱ्यांनी त्यांचे मी खरंच आभार मानतो का त्यांनी जे एक मत स्वाभिमानाला नगर अध्यक्षाला आणि ते पण शिट्टीला असा जो प्रचार चालू केला, त्या प्रचाराच्या बाकीत आज मी बघतोय की शिर्डी शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण एक अनिता सुरेश आरणे ह्या शिट्टी या चिन्हाला तयार झालेलं आहे. आणि नक्कीच मला माहिती आहे की शिर्डीतील जे जे मला मानणारे लोक आहे ते नक्कीच माझा आत्मविश्वास, माझी जी डेअरिंग आहे ते वाढवण्यासाठी मला नक्कीच मतदान देऊन या सभागृहामध्ये एक नगराध्यक्ष म्हणून आणि लक्ष्मीनगरचे लोक जे आमचा एक नंबर प्रभाग आहे ते लोक नगरसेवक विथ नगराध्यक्ष म्हणून मला माझ्या पत्नीला तिथं सभागृहामध्ये पाठवणार, यात मला कोणतीही शंका वाटत नाही. कारण ज्या पद्धतीने जे वातावरण आहे, ज्या पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स आहे, ज्या पद्धतीने लोकांचे जे विचार आज तयार झालेले आहे का आपला हक्काचा माणूस तिथं पाहिजे, त्या विचाराला मी अधीन राहून नक्कीच त्या लोकांचे काम करणार आहे. आणि मग त्यासाठी कोणालाही विरोध करायची वेळ आली तर मी नक्कीच विरोध करेन. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेच आहे की शिका, संघटित आणि संघर्ष करा. कारण संघर्ष केल्याशिवाय कोणतंही फलित निदान शिडीत तरी भेटत नाही असं मला वाटतं. आणि म्हणून संघर्ष करण्यासाठी मला तिथं पाठवणं गरजेचं आहे. आणि मी विनंती करतो की नक्कीच माझी मायबाप जनताही मला नक्कीच त्या सभागृहामध्ये पाठवीन. आणि जे हे मनसुबे काही लोक वापरणार आहे भविष्यात की याला त्रास देणे, हा ठराव करणे, ह्या पद्धतीने चुकीचा ठराव करून घेणे, तो विषय मी रोखण्यासाठी नक्कीच सभागृहामध्ये मला माझी मायबाप जनता पाठवणार आहे. आणि तिथं गेल्यानंतर मी लोकहिताचा, जनहिताचा आणि सर्व गोरगरीब जनतेच्या चांगल्या विचाराचा जो ठराव असेल तो ठराव पास करण्यासाठी मंजुरी देईन. अन्यथा त्या गोष्टीत माझ्या पत्नीचा नक्कीच विरोध राहील, हे मी आवर्जून या सर्व जे मायबाप जनता आहे त्यांना मी आवर्जून सांगतो.